आदिवासी विद्यार्थ्यांचे वसतिगृह व इतर शुल्क डीबीटी न मिळाल्याने उपासमारीची वेळ. विद्यार्थ्यांच्या अमरावतीच्या आदिवासी अप्पर आयुक्त कार्यालयात ठिय्या आंदोलन. अजूनही विद्यार्थ्यांचं कार्यालयाच्या पायऱ्यांवर आंदोलन सुरू. जोपर्यंत आम्हाला डीबीटी मार्फत अनुदान मिळत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन सुरूच राहील, विद्यार्थ्यांचा इशारा. धारणी येथील प्रकल्प कार्यालयाचा हलगर्जीपणा. गेल्या 6 महिन्यांपासून अमरावती विभागातील 1000 विद्यार्थ्यांचे राहणे व जेवणाचे शुल्क पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजनेअंतर्गत मिळणारे अनुदान धारणी प्रकल्प कार्यालयाने अदा न केल्याने आदिवासी विद्यार्थ्यांवर उपासमारीची वेळ. आदिवासी विकास विभागाच्या अधिकाऱ्यांकडून विद्यार्थ्यांना उडवाउडवीची उत्तरे.
नमस्कार, मी विकास शेळके. आम्ही येथे सकाळी 12 वाजतापासून बसलेले आहे आणि आमची प्रमुख मागणी हेच आहे की आम्हाला जे शैक्षणिक सत्र चालू झालं, आमचं ॲडमिशन जरी 6व्या 7व्या महिन्यात जरी झालं तरी आम्हाला आणखी POचा अप्रूव्हल वगैरे नाही आणि DBT पण नाही. कारण जर जर अप्रुव्हल जर भेटत नसेल आणि DBT जर भेटत नसेल, तर शैक्षणिक सत्रामध्ये जर विद्यार्थी येत असं राहिले तर त्यांना शैक्षणिक म्हणजे समोर शिकायचं कसं, याचं राहायचं कसं, सर्वात मोठा प्रश्न हाच आहे. तर आम्ही इथं 12 वाजतापासून येऊन बसलो आहे तरी आम्हाला इथं कोणीही सध्या बी भेटायला येत नाही. जरी AT साहेब जरी भेटायला आले, त्यांना उडवाउडवीचे उत्तर देत आहे. ते सांगत आहे आम्ही आज करू, उद्या करू. जवळपास आम्हाला 4 ते 5 महिने झाले आहे तरी कोणाला पैसे वगैरे भेटले नाही. कोणाचं जे रिन्युअल आहे तर त्यांचं अप्रूव्हल वगैरे भेटत नाही. म्हणजेच आम्ही यांना कधी भेटायला येतो हे उडवाउडवीचे उत्तर देतात. आमचे तिथं PO ऑफिसमध्ये असणारे आके सर यांना आम्ही कधीही कॉल केला तर ते कॉल बंद करून ठेवतात किंवा ते कॉल उचलत नाहीत. आणि त्यांना जर काही पर्सनली बोललो तर ते म्हणतात आम्हाला लेटर स्वरूपात बोला. म्हणजे कॉलेजवाल्याकडून एक लेटर आणा. आम्हाला कॉलेजवाल्याकडून जरी अप्रूव्हल भेटलं तरी त्यांच्याकडून अप्रूव्हल लवकर भेटत नाही.
किती महिने झाले आहे आणि किती विद्यार्थी आहे?
जवळपास आम्ही 1000 विद्यार्थीच्या वर आहे आणि आमचं ॲडमिशन कोणाचं 6व्या महिन्यात 7व्या महिन्यात झालेलं आहे.